एखादा सावज जाळ्यात सापडत नाही म्हटल्यावर सायबर चोरटे गोपनीय कोड, एटीएम किंवा क्रेडिट कार्डावरील सोळा अंकी नंबर ही पारंपरिक माहिती मागत नाहीत. आता थेट मोबाईलचा ताबा घेण्याचे तंत्र वापरत आहेत. त्यामुळे मोबाईल, व्हॉट्सअप, ईमेल किंवा एस एम एसद्वारे आलेल्या कोणत्याही फाईल्स, लिंक्स, कॉलवर विश्वास ठेवू नका. लगेच शहानिशा करा. कारण आता हेल्थ इन्शुरन्सच्या नावाखाली क्रेडिट कार्ड असलेल्या नागरिकांची नव्या पद्धतीने फसवणूक करण्याचा फंडा सायबर चोरट्यांनी सुरू केलाय. काय आहे हा प्रकार, चला जाणून घेऊया अधिक माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. ज्याच्याकडे क्रेडिट कार्ड आहे त्यांचे संपर्क क्रमांक वेगवेगळ्या मार्गाने मिळवले जातात. त्यांना मेसेज करून कॉल केला जातो. तुमच्या कार्डवर health insurance ॲक्टिव्ह झाला आहे असं सायबर गुन्हेगार सांगतात. विश्वासात घेऊन मोबाईलमधील बँक ॲप्लिकेशनमध्ये जाऊन सेटिंग बदलण्यास सांगतात. ग्राहकांनी दिलेल्या परवानग्यांचा गैरवापर करत मोबाईलवरचा संपूर्ण ॲक्सेस मिळवतात. ज्यांच्या मोबाईलमध्ये बँकेचे ॲप नसेल तर व्हॉट्सॲपवर फसवी ए पी के फाईल पाठवून फोन हॅक केला जातो आणि काही क्षणात कार्डवरून लाखोंची रक्कम वळवतात. नेमकी कशी होते फसवणूक ते आता पाहूया. अनोळखी नंबरवरून कॉल करून स्वतःला health insurance कंपनीचा प्रतिनिधी आहे असं सांगितलं जातं. कधी कधी तुमचा मोफत health insurance ॲक्टिव्ह झाला आहे असं सांगितलं जातं. अटी वाचण्यासाठी तुमच्या बँक ॲपमध्ये सेटिंग अपडेट करावी लागेल असं सांगून ग्राहकांना स्क्रीन शेअरिंग ॲप परवानग्या देण्यास भाग पाडले जाते. परवानगी मिळाल्यावर सायबर गुन्हेगार मोबाईलवर नियंत्रण मिळवून फसवणूक करतात. मोबाईलमध्ये बँकेचे ॲप नसेल तर चोरटे व्हॉट्सॲपवर ए पी के फाईल पाठवतात. ती इन्स्टॉल होताच फोनमध्ये मालवेअर बसवला जातो. त्यामुळे बँक व्यवहार, संपर्क क्रमांक, फोटो, पासवर्ड आदी संवेदनशील माहिती सायबर चोरट्यांच्या सहज ताब्यात जाते. यासाठी कोणती काळजी घेतली पाहिजे तर कोणत्याही अनोळखी कॉलवर विश्वास ठेवू नका. बँक किंवा इन्शुरन्स कंपन्या कधीही मोबाईल ॲपमध्ये सेटिंग बदलण्यास सांगत नाहीत. ए पी के फाईल अत्यंत धोकादायक असतात. नागरिकांनी अँटीव्हायरसचा वापर करावा आणि अनोळखी ॲप्स इन्स्टॉल करू नयेत. आणि तरीही फसवणूक झाल्यास काय कराल तर फसवणूक झाल्यास तातडीने वन नाईन थ्री झिरो हेल्पलाईनवर कॉल करावा किंवा W W dot cyber crime dot G O V dot in या पोर्टलवर तक्रार नोंदवावी. वेळेवर तक्रार केल्यास रक्कम परत मिळण्याची शक्यता असते. त्यामुळे सावध राहा, फसू नका, सजग राहा. जागरूकतेशिवाय संरक्षण नाही हे लक्षात घ्या. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.